हसत-खेळत प्रयोगातून विज्ञान आत्मसात करावे, अरविंद गुप्ता यांचं प्रतिपादन. मुक्तांगण विज्ञानशोधिका केंद्रातर्फे आंतरशालेय प्रकल्प स्पर्धा. पुणे. पुस्तकात लिहिले आहे किंवा मोठ्यांनी सांगितले म्हणून डोळेझाकपणे कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आपल्यातील कुतूहल, जिज्ञासा जागृत ठेवून प्रत्येक गोष्टीचा प्रात्यक्षिकातून अनुभव घ्या आणि मग निष्कर्ष काढा. विज्ञान हे हसत-खेळत, प्रयोगातून आत्मसात करायला हवे. निसर्गात आपल्याभोवती असलेल्या प्रत्येक गोष्टीतून काहीतरी निर्मिती करून त्यातील विज्ञान समजून घेता येते, असं प्रतिपादन प्रसिद्ध संशोधक पद्मश्री अरविंद गुप्ता यांनी केले. भारतीय विद्या भवनच्या मुक्तांगण विज्ञानशोधिका केंद्रातर्फे आयोजित आंतरशालेय विज्ञान प्रकल्प स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी अरविंद गुप्ता बोलत होते. याप्रसंगी भारतीय विद्या भवनाचे मानद सचिव नंदकुमार काकिर्डे, संस्थेच्या उपसंचालिका नेहा निरगुडकर, भारती बक्षी आदी उपस्थित होत्या. स्पर्धेचे हे 16वे वर्ष असून यासाठी विविध शाळांमधून कनिष्ठ व वरिष्ठ गटातून सुमारे 350 प्रकल्प पाठवण्यात आले होते. त्यातील निवडक 64 प्रकल्पांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन वेकफिल्ड फूड्सचे व्यवस्थापकीय संचालक अश्विनी मल्होत्रा यांच्या हस्ते झाले. या स्पर्धेत वरिष्ठ गटात Easy Pickup Machine, Sanskriti School, Suraj Devpura; Leg Operator Hand Pump, Vikhe Patil School, Patrakar Nagar, Hriday Ralengadkar, Rajat Dute, Om Kasengotwar; Biodegradable Sugarcane Bags Products, V. K. Mate शाळा, चिंचवड, तनुजा मस्के, श्रद्धा कुलकर्णी, हर्षदा धूत या प्रकल्पांना, तर कनिष्ठ गटात Aromatic Cloth Dryer Operator, Bharatiya Vidya भवनाचे सुलोचना नातू विद्या मंदिर, Radha Joshi, Prisha Shirode, Samruddhi Deshmukh; Blind Man Robotic Stick, Seva Sadan English School, Patwardhan Bhag, Swarda Khatavkar, Manushree Namanna; Ethical Agriculture Monitoring System, New English School, Kothrud, Aditya Kukdolkar, Aishwarya Mendhe, Advaita Tetgure या प्रकल्पांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय पारितोषिक मिळाले. पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना अनुक्रमे 3000, 2100 व 1500 रुपये रोख, मानचिन्ह, पदक व प्रमाणपत्र देण्यात आले. अरविंद गुप्ता म्हणाले, समृद्ध निसर्ग लाभल्याने भारतात खेळणी बनवण्याची मोठी परंपरा आहे. त्याला साजेशी खेळणी आपण बनवावीत. मुलांचे लहानपण खेळण्यात गेले नाही तर पुढे ती उपद्रवी बनतात. सुंदर सलोने भारतीय खिलौने सारखी पुस्तके मार्गदर्शक आहेत. भवतालच्या प्रत्येक गोष्टीतून खेळणी बनवणे शक्य आहे. आपण तसा विचार केला पाहिजे. दक्षिण भारतात नारळाच्या फांद्या, करवंट्यांपासून शेकडो खेळणी बनवली जातात. मुलांनी आपल्यातील कल्पक विचार प्रत्यक्षात उमटवून मजेशीर खेळणी बनवावीत. विज्ञान प्रकल्प हे आपल्यामधील विविध कौशल्यांना चालना देत असतात. आपल्या दैनंदिन जीवनातील समस्यांवर उत्तर शोधण्यासाठी ते प्रवृत्त करत असतात. इतकंच नव्हे तर तुमच्यातील विचारक्षमता, सर्जनशीलता आणि इनोव्हेशन यांना प्रोत्साहन देतात. या स्पर्धेला विद्यार्थ्यांसह शिक्षक व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नंदकुमार काकिर्डे यांनीही विद्यार्थ्यांशी संवाद साधला. भारती बक्षी यांनी प्रास्ताविकात प्रकल्प स्पर्धेच्या स्वरूपाविषयी माहिती दिली. नेहा धोपटे यांनी सूत्रसंचालन केले. तेजस चिंबाळकर यांनी आभार मानले. खेळण्यांच्या तासाने मुले भारावली. पेन्सिल खोडरबरपासून बनवलेला फॅन, चप्पल खराट्याच्या काड्यांपासून सुदर्शन चक्र, स्ट्रॉ व कात्रीच्या बनवलेल्या बासऱ्या, बॅटरी सेल व कोपर व्हायरसपासून बनवलेली खेळणी आदी प्रत्यक्षातून टाकाऊतून टिकाऊ वस्तू आणि वैज्ञानिक खेळणी कशा साकाराव्यात याविषयीची माहिती अरविंद गुप्ता यांनी दिली. गुप्तांच्या या खेळकर व्याख्यानातून खेळण्यांच्या दुनियेची सफर अनुभवताना मुले अनेक तास चांगलेच भारावून गेली.
कुछ की माचिस से आवाज भी आई. वो अच्छी बात है कि खराब बात है? खराब क्यों है? हैं? बता दो यार, खराब क्यों है? उसके बाद उसके अंदर कुछ तो कुछ बस बस.
परत एक्सप्लेन कराल का तुम्ही कसं केलं?
भाई, हम इतना जानते हैं कि देखिए, अगर आप this is insulated copper wire जो मोटर रिवाइंडिंग के लिए, इसमें अंदर there is copper, but normal wires have a plastic demagnetize, पर उसका थोड़ा वेट था, there was a momentum, it still rotate. Like CV Raman with a lecture, "Why is the sky blue?" It's a very historic center. एक हफ्ते का समय है और इस माचिस में आधा चीजें एक खाली माचिस के अंदर भर के लाए, एक हफ्ते बाद उसको एक पुरस्कार, get a prize. Very easy to understand, like everybody. But went back home, किसी ने जाकर अपना इरेजर रख दिया, शार्पनर रख दिया, माचिस बहुत और कुछ नहीं आएगा इसमें. फिर किचन में गई, माँ पोहा बना रही थी, तो उसने क्या एक मोहरी ली, एक जीरा लिया, एक मिर्ची का बीज लिया.